नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज चार फेब्रुवारी सासवड येथे भव्य दिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे आणि या मैदानात दशमिंद केसरी bakasur शंभर टक्के येणार होता. ही अपडेट मी व्हिडिओमार्फत कालच दिली होती. मित्रांनो, bakasurची चर्चासुद्धा चालू आहे. सासवडच्या चंद्रसोबत bakasur असा पळेल, bakasuraच पळेल अशी चर्चा चालू आहे. तर मित्रांनो बघूया नक्की कोण पायऱ्या आहे, थोड्या वेळात समजेलच. तर मित्रांनो, आजच्या मैदानात आपण बघायला गेलो तर गटाच्या चिठ्ठ्या आता काढल्या आहेत. तर मित्रांनो, पहिली चिठ्ठी bakasurची निघाली आहे. गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सहावरती मोरेश्वर धुमाल यांच्या नावाने चिठ्ठी निघाली आहे. मित्रांनो, ह्या चिठ्ठीमध्ये गाडी पब्लिकने लागली आहे. दुसरी चिठ्ठी बघूया कधी निघते. जर उशिरा निघाली तर मला वाटतं मित्रांनो bakasur पळेलच गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सहावरती. आणि जर गट क्रमांक वीसच्या आतमध्ये जर मित्रांनो चिठ्ठी निघाली तर मित्रांनो bakasur त्या चिठ्ठीमध्ये पण पळू शकतो. कारण मित्रांनो गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सहावरती गाडी पब्लिकने लागली आहे आणि जो bakasurचा पैरेकरी असेल त्याची जर चिठ्ठी मित्रांनो जर मधून वगैरे असेल तर त्यासुद्धा चिठ्ठीमध्ये bakasur पळू शकतोय. तर ते थोड्या वेळात समजेलच. पण मित्रांनो, पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक सहावरती. तर कसे वाटले व्हिडिओ? व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमी आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.